रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
भीमाशंकर दूध संकलन केंद्र डोंगरगावचे संचालक व भाजपाचे कट्टर कार्यकर्ते आणि डोंगरगावचे भावी सरपंच माननीय राजूदादा राजेंद्र खैरनार यांना वाढदिवसानिमित्त सोशल मीडियाद्वारे खूप मोठ्या प्रमाणात शुभेच्छांचा वर्षाव झाला आहे. त्यांच्या मित्रपरिवाराने व चाहत्यांनी त्यांचा वाढदिवस खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला. त्यांचा वाढदिवसानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. त्यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच त्यांचा वाढदिवसाला माननीय देवाजी भाऊ सावंत सरपंच प्रतिनिधी अनिल बच्छाव, अनिल सावंत, अक्षय सावंत, पंकज सावंत, ज्ञानेश्वर आयरे, ज्ञानेश्वर सावंत, विजू आयरे, डॉक्टर नितीन पगार, यशवंत सावंत, योगेश सावंत, योगेश सावंत सर्व मित्र परिवार डोंगरगाव यांच्या वाढदिवसाला उपस्थित होते व सर्वांनी शुभेच्छा दिल्या. तसेच रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी तर्फे राजूभाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुढील आयुष्य सुख समृद्धीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरता श्री अनिल सावंत, सहसंपादक, देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.